आता तपशील सध्याच्या राजकारणातल्या अत्यंत चर्चित अशा घटनाक्रमाचा. Eknath Shinde यांच्या डोक्यावर शिंदेशाही पगडी शरद पवारांच्या हातानं ठेवण्यात आली आणि त्यामुळे संजय राऊतांना प्रचंड राग आलाय. संजय राऊत यांच्याबरोबरच Uddhav Thackeray सुद्धा शरद पवारांवर नाराज असल्याची माहिती मिळतीये. त्यातही एक पाऊल पुढे जात शिंदे महाराष्ट्रासाठी काम करणारा नेता आहे असं म्हणत शरद पवारांनी शिंदेंच्या राजकारणाला प्रमाणपत्र बहाल केल्यानं सगळीकडे आश्चर्य व्यक्त होतंय आणि ठाकरे पुरते नाराज झाले आहेत.
मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली. ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या पन्नास वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल.